आज बोलताना नितेश राणेंनी स्पष्टपणे सांगितलं की मी मुख्यमंत्र्यांचा लाडका मंत्री आहे. आता मुख्यमंत्र्यांचा लाडका मंत्री म्हणून त्याला बोलायचं धाडस आहे की मुख्यमंत्र्यांची फूस आहे? एकनाथ शिंदेजींनी मराठा समाजाला खेळवलं आणि छगन भुजबळांनी ओबीसी समाजाला खेळवलं, त्यामुळे या दोघांचा फायदा त्यांनी घेतला आणि आम्ही ठामपणे कुणाचीच भूमिका घेतली नाही, त्यामुळं दोन्ही समाज आमच्या विरोधात गेले. ही जागा तुला, ही जागा मला, मी मुख्यमंत्री, तू मुख्यमंत्री, या भानगडीतून महाराष्ट्राचं वाटोळं झालं आणि म्हणूनच आम्ही आमची इतकी वाताहत झाली. महाविकास आघाडीचा एकही नेता ओबीसीच्या संदर्भात भूमिका मांडताना दिसला नाही. जो मी मांडत होतो मला थांबवण्याचं काम झालं. काही लोकांनी माझी हायकमांडकडे तक्रार केली. मी ते सगळ्यांच्या पुढे या मुलाखतीत सांगतो आणि ती चूक महाराष्ट्रातील काँग्रेसच्या नेत्यांना आज भोगावं लागत आहे. पुढच्या निवडणुका स्वतंत्रच लढलं पाहिजेत या मताचा मी आहे. ओबीसी म्हणून आता मी पूर्वी लढत राहिलो, मधामध्ये मला विरोधी पक्षनेता असल्यामुळे, जबाबदारी असल्यामुळे मी शांतपणे राहिलो, पण मी मात्र आता ओबीसीच्या हक्कासाठी, अर्थात मराठ्यांच्या विरुद्ध नाही, त्यांना मी सरकारने काय द्यायचं ते देऊ दे, पण आता मी ओबीसीची लढाई लढेल, कारण प्रचंड नुकसान आता ओबीसीचं होत आहे. काल परवा परत वावड्या उठल्या की विजय वडेट्टीवार राष्ट्रवादीत जाणार, अजितदादाबरोबर जाणार. तर या वावड्या कोणीतरी उठवत असतात. पण वाईट स्थितीमध्ये पक्षाबरोबर राहणं, चांगल्या परिस्थितीत तर सगळेच जातात, वाईट स्थितीमध्ये पक्षाबरोबर राहून लढणं आणि पक्षाला पुनर्वैभव मिळवून देणं, आता हे माझं काम आहे. ते म्हणतात ना, झाड झडूले शस्त्र बनेंगे, पत्थर सारे बाम बनेंगे, अब नाव लगेगी किनारे. ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी म्हटलं आहे. त्यामुळं एक ना एक दिवस ही नाव नक्की किनाऱ्याला लागेल.